नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, पंचवीस जुलैला श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि एकवीस ऑगस्टला या वर्षीचा श्रावण महिना संपणार आहे.
आणि श्रावण महिनाभर आपण व्रत वैकल्य आपण करत असतो. बघा, श्रावण महिना हा सर्व शिवभक्तांच्या मनात आनंद आणि उत्साह भरत असतो. तर या श्रावणात महादेव सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात. याच महिन्यामध्ये माता पार्वतीने देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करून त्यांना पती म्हणून प्राप्त केले होते. बघा, हा श्रावण महिनाभर आपण महादेवांची पूजा अर्चा करत असतो. आणि बघा, भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा ते पूर्ण देखील करतात. पण बघा, महादेवाच्या पूजेमध्ये आपल्या अशा काही गोष्टी आहेत, अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही त्याचा वापर करायचा नाही. बघा, खरं तर देवाधिदेव महादेव प्रसन्न महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आपण खूप सारे उपाय करत असतो. महादेवांच्या पिंडीवर आपण बऱ्याच प्रकारच्या वस्तू गोष्टी आपण अर्पण करत असतो व देवाधिदेव महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात. पण बघा, अनावधानाने आपल्याकडून काही अशा वस्तू आहेत ज्या अर्पण केल्या जातात आणि ज्या शिवपिंडीवर अर्पण करायच्या नसतात. तर आता त्या कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही शिवपिंडीवर अर्पण करायच्या नाहीत? त्याचबरोबर काही नियम आहेत जे स्त्रियांनी या पूर्ण श्रावण महिनाभर पाळले पाहिजेत. आता ते कुठले नियम आहेत, कुठल्या वस्तू आहेत ज्या शिवपिंडीवर अर्पण करायच्या नाहीत, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, देवाधिदेव महादेव हे भोळे शंकर आहे. ते भगवान ते भक्तांच्या एका हाकेला धावून येतात, पण काही गोष्टी त्यांना नाही आवडत. तर त्या कुठल्या? बघा, शास्त्रातही सांगितलेलं आहे की देवाधिदेव महादेवांना हळद कुंकू अर्पण करत नाहीत. त्यामुळे त्यांना चुकूनही त्यांच्या शिवपिंडीवर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, नारळाचं पाणी. नारळाचं पाणी देखील आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे नाही. कारण बघा, नारळाचे पाणी हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे हे महादेवाला अर्पित करत नाहीत. त्यानंतर बघा, तुळस. तुळसही महादेवांच्या पूजेमध्ये चुकूनही तुळशीचा वापर आपल्याला करायचा नसतो, कारण भगवान विष्णूंनी तुळशीला पत्नी स्वरूपात स्वीकारलेलं आहे. म्हणून महादेवांच्या महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर करत नाहीत किंवा त्यांना तुळस ही अर्पण केली जात नाही. त्यानंतर बघा, तांदळाचे तुकडे. बघा, आपण महादेवाच्या पिंडीवर अक्षदा आप आपण अर्पण करत असतो, पण अक्षदा अर्पण करत असताना जे अख्खे तांदूळ असतात ना, तर ते आपल्याला करायचे अर्पण करायचे आहेत आणि ते देखील पांढरे शुभ्र, त्याला आपल्याला हळद कुंकू वगैरे काहीही लावायचं नाही. पांढरे शुभ्र आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत, तुकडा अर्पण करायचा नाही. कारण बघा, अक्षदामध्ये जे तुकडा असतो ना, त्या तुकड्या तुकडा म्हणजे एक अशुद्धता असते, म्हणून हे तुकडा असलेले तांदूळ आपल्याला अक्षदा म्हणून अर्पण करायचे नसतात. त्यानंतर बघा, शंख. शंखाने पाणी चुकूनही महादेवाला घालू नये, कारण बघा, महादेवाने शंखचुंड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि शंखाला याचेच प्रतीक मानले जाते. आणि जे विष्णूंचा जो शंखचुंड राक्षस होता हा विष्णूंचा भक्त होता, म्हणून विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. पण महादेवाला शंखाने पाणी चुकूनही घालू नका, ही चूक तुम्ही करू नका. त्यानंतर बघा, देवाधिदेव महादेवांना अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते, कारण ते अनादी अनंत आहेत आणि त्यांना अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते. बघा, पूजा झाल्याच्या नंतर जिथून प्रदक्षिणा आपण सुरू करतो तिथूनच आपल्याला वापस फिरायचे असते. शिवलिंगावर ज्या वस्तू आपण बघा आपण वा वस्तू आपण अर्पण करतो तर त्या इकडे तिकडे पडलेल्या असतात. बघा, आपली पूजा आपण करतो पण अगोदर जर कुणी पूजा केलेली असली तर त्या वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात. तर तुम्ही लक्षात ठेवा, ज्या वस्तू आहेत त्याच्यावर आपला चुकूनही पाय पडू देऊ नका. त्या जर वस्तू पायाखाली येत असतील तर तुम्ही उचलून त्या शेजारी एखादं डस्टबिन वगैरे असेल किंवा बाहेर उचलून तुम्ही बाहेर आणा आणि बाहेर ठेवा, पण चुकूनही त्याच्यावर तुम्ही पाय देऊ नका. त्यानंतर शिवलिंगावर वाहिलेले जे पाणी आहे, जिथून पाणी पडते ते पाणी कधीही ओलांडू नका. शिवलिंगाचा अभिषेक कधीही शंखाने आपल्याला करायचा नाहीये. त्यानंतर शिवलिंगावर आपण जे दूध वाहतो तर ते दूध आपल्याला एक म्हणजे आपल्याला कच्चंच दूध व्हायचं आहे. तापलेलं किंवा गरम कर ताप तापून गरम के थंड केलेलं आपल्याला दूध अजिबात व्हायचं नाही, कच्चं दूध आपल्याला व्हायचं आहे. आणि दूध वाहताना लक्षात ठेवा, तो तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला दूध व्हायचं नाही. दूध व्हायचं असेल तर तुम्ही स्टीलचा किंवा चांदीचा तुम्ही वस्तूचा वापर करून आपण शिवलिंगावर दूध अर्पण करू शकता. लक्षात ठेवा, जेव्हा आपण शिवशंकरांची पूजा करू ना तर पूजा करत असताना आपल्याला काळे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. शिवमंदिरातही आपल्याला काळे कपडे घालून जायचे नाही. जेव्हा आपण शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतो ना तर त्यानंतर परत आपल्याला शुद्ध पाण्याने शिवलिंगावर नक्की आपल्याला अर्पण करायचं आहे. म्हणजे कुठलीही वस्तू आपण ज्यावेळेस शिवलिंगावर अर्पण करतो तर त्यानंतर शिवलिंगावर थंड पाण्याचा अभिषेक आपल्याला आवर्जून करायचा आहे, कारण शिवलिंग जितकं थंड राहील तितकंच चांगलं असतं असं म्हणतात. म्हणून शिवलिंगावर बघा जी गळती लावलेली असते ती कंटिन्यू लावलेली असते. आणि लक्षात ठेवा, गळतीमध्ये सुद्धा दूध टाकू नका. गळती ही फक्त आणि फक्त शुद्ध पाण्याची असते, त्यामुळे ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला ना आपण बघा महादेवाच्या मंदिरात गेल्याच्या नंतर नारळही आपल्याला चुकूनही फोडायचे नाही, तर ते आपल्याला तिथे पूर्ण नारळ जसं आहे जसं आहे तसंच नारळ आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. आणि हे फक्त श्रावणासाठीच नाही तर नेहमीसुद्धा आपण कधीही महादेवाला नारळ फोडत नाही, नारळ महादेवाला अर्पण केलं जातं. त्यानंतर बघा काही फुलं आहेत जी फुलं ही आपल्याला महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला अर्पण करायची नाही. त्यामध्ये बघा केतकीची, केवड्याची फुलं महादेवाच्या पूजेमध्ये वर्ज्य मानली आहे, त्यामुळे चुकूनही केतकीची, केवड्याची फुलं महादेवाच्या महादेवाला अर्पण करू नका.
तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल, नारळ पाणी, हळद कुंकू, तुळस, केतकीची, केवड्याची फुलं महादेवाच्या पूजेमध्ये या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. त्यानंतर बघा काही नियम आहेत जे प्रत्येक स्त्रियांनी या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिना आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. त्यामध्ये बघा बघा प्रत्येक श्रावण सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची पूजा करत असतो. तर सकाळी लवकर उठून आपण पूजा करतो. तर त्यामध्ये बघा सवाष्णी स्त्रियांनी काही गोष्टी आहेत ज्या पाळायच्या आहेत. तर त्यामध्ये आपण शक्य झाल्यास पांढरे वस्त्र परिधान करूनच आपल्याला शिव शिवांची पूजा करायची आहे. पण जर नाही शक्य झालं तर तुम्ही लाल, गुलाबी, हिरव्या रंगाचे वस्त्र, स्वच्छ शुद्ध वस्त्र घालून आपल्याला पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना प्रत्येक स्त्रियांनी लक्षात ठेवायचं आहे, आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घालायच्या, आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून आपल्याला पूजा करायची आहे. गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवी घालूनच आपल्याला प्रत्येक सुवासिनीने अशी शृंगार करूनच पूजा करायची आहे. कुमारिका जर पूजा करणार असतील तर त्यांनी सुद्धा हातामध्ये बांगडी आणि कपाळाला हळद कुंकू लावूनच पूजा करायची आहे. त्यानंतर बघा ज्यावेळेस आपण पूजा करणार आहोत तर पूजा करायच्या अगोदर काहीही खाऊ नका. काही खाऊन आपल्याला अजिबात पूजा करायची नाही. पूजा झाल्याच्या नंतरच आपल्याला काही जर खायचं असेल तर ते खायचं. त्यानंतर बघा काही जणांना जर औषधं सुरू असतील, औषध गोळ्या वगैरे सुरू असतील तर तुम्ही काय करायचं, सकाळी लवकर उठून पूजा करून घ्यायची, नंतर आपण खाल्लं तरीही चालेल. त्यानंतर बघा ज्या वेळेस आपण पूजा करणार आहोत तर त्या पूजेचा आपल्याला एकच वेळ ठरवून घ्यायची आहे. आपण सकाळी एक करणार असो किंवा संध्याकाळी करणार असो, एक वेळ ठरवून घ्यायची आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला त्याच वेळेला पूजा करायची. याचं कारण म्हणजे बघा आपण एकाच वेळेला पूजा केली तर ती देवापर्यंत लवकर पोहोचते असं म्हटलं जातं. म्हणून प्रत्येक सोमवारी एक वेळ ठरवून घ्यायची आणि त्याच वेळेला प्रत्येक सोमवारी आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा आपण मगाशी सांगितल्यासारखं काळे कपडे घालून चुकूनही आपल्याला पूजा करायची नाही. जर बघा तुम्हाला शक्य होत असेल तर पूर्ण श्रावण महिना तुम्ही काळे कपडे घालू नका, पण नाही शक्य होत तर कमीत कमी सोमवारी तरी आपल्याला घालायचेच नाहीयेत. त्याचबरोबर बघा सोमवारी आपल्याला चुकूनही केस धुवायचे नाहीत. केस तुम्ही सोमवारी धुवू नका. काही जर अडचण आली, काही प्रॉब्लेम आहे की आपल्याला धुवावेच लागतात, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, केस धुत असताना त्यामध्ये थोडंसं दूध आणि हळद, चिमूटभर हळद आपण पाण्यामध्ये टाकायची आणि त्यानंतर केस धुवायचे आहे. महिनाभर आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाहीये. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद होणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. घरातील वातावरण आपल्याला शुद्ध आणि सात्विक ठेवायचं आहे. तर असे हे काही नियम आहेत, अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला शिवलिंगावर चुकूनही अर्पण करायचे नाहीत. ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.